पुढील व्हिडिओ पाहण्याआधी आपलं चॅनल झूम मराठी करा सबस्क्राईब. पाचोऱ्यात शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे मूक पदयात्रा, धर्मवीर संभाजी महाराज बलिदान मासाची समाप्ती. धर्मासाठी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदू धर्मासाठी आपले जीवन अर्पण केले. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी पाचोऱ्यात छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून राजे संभाजी महाराज चौकापर्यंत मूक पदयात्रा काढून बलिदान मासाचा समारोप करण्यात आला. छत्रपती संभाजी महाराजांनी दिलेल्या बलिदानाचे स्मरण करून त्यांना श्रद्धांजली वाहून मूक मोर्चा काढण्यात आला. राजे संभाजी चौकापर्यंत सायंकाळी हातात मशाल घेऊन मूक पदयात्रा काढण्यात आली आणि ध्यान महोत्सवाने मूक पदयात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी शिवप्रतिष्ठानचे धारकरी आणि युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. हो मंडळी, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनांची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, यापरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांची आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनांची आधारो, अखंड स्थितीचा निर्धारो, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.